नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 11 एप्रिल 2025. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती तुळजापूर आवक 285 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4350, जास्तीत जास्त 4425 रुपये क्विंटल. अमरावती आवक 4878 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. नागपूर आवक 540 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4262, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. हिंगोली आवक 700 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. मेकर आवक 800 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4545 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड आवक 505 क्विंटल, कमीत कमी 3690, सरसंद्र 4390, जास्तीत जास्त 4429 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक 634 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4345, जास्तीत जास्त 4575 रुपये क्विंटल. बीड या ठिकाणी आज आवक 172 क्विंटल, कमीत कमी 4425, सरसंद्र 4472, जास्तीत जास्त 4511 रुपये क्विंटल. भोकर आवक 13 क्विंटल, कमीत कमी 4480 रुपये क्विंटल. हिंगोली खानगाव नाका आवक 91 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4075, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 500 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्र 4050, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल. पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी या ठिकाणी आवक 47 क्विंटल, कमीत कमी 2300, सरसंद्र 3710, जास्तीत जास्त 4344 रुपये क्विंटल. बाजार समिती दर्यापूर आवक 400 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती भद्रावती आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती काटोल आवक 250 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त 4491 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.